नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Shiv Sena पक्षाच्या उद्योग सेनेच्या वतीने शिवउद्योग भवन नावाने पहिले अधिकृत कार्यालय पुण्यात सुरू करण्यात आले. शिवउद्योग सेनेचे राज्य सचिव अधिकराव जगताप यांच्या संकल्पनेतून शिवउद्योग भवन सुरू झाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आणि प्रदेशाध्यक्ष दीपक काळीद यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात शिवउद्योग सेना कार्यरत आहे. अधिकराव जगताप यांनी पुण्यात कार्यालय सुरू करून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना, व्यावसायिकांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून दिले. आरोही फाउंडेशनच्या माध्यमातून जगताप यांनी आजवर अनेक उद्योग व्यवसायांच्या उभारणीत मोलाचे योगदान दिले. कृषीपूरक व्यवसाय मार्गदर्शक शिबिरे, उद्योग उभारणीसाठी, बाजारपेठेसाठी सर्वतोपरी मदत त्यांनी केली आहे. कोविड काळात उद्योजकांना ई मार्केटिंगच्या माध्यमातून बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी जगताप यांनी प्रयत्न केलं होतं. त्यांच्या कार्याची दखल घेत शिवसेना पक्षाने त्यांची शिवउद्योग संघटनेच्या सचिवपदी नियुक्ती केली आहे. पदभार स्वीकारताच जगताप यांनी संघटनेच्या कार्याला झोकून देत नेटाने काम सुरू केले. अल्पावधीतच त्यांनी राज्यभर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधत विविध उपक्रम राबवण्यासाठी, नव उद्योजक तयार करण्यासाठी काम सुरू केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत आणि प्रदेशाध्यक्ष दीपक काळीद, संघटनेचे सरचिटणीस प्रकाश ओहळे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यालयातून शिवसेना पक्षाचे आणि उद्योग सेनेचे काम केले जाईल. पुण्यासह राज्यभरातील उद्योग व्यावसायिकांसाठी त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हे शिवउद्योग भवन हक्काचे ठिकाण असेल. लवकरच उद्योगमंत्री उदय सामंत आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे पुण्यातील शिवउद्योग भवनला सदिच्छा भेट देणार असल्याचे जगताप यांनी सांगितले. Bureau report, 7 Star News.